आज मी बनवले आहेत पोहे, सर्वांच्या आवडतीचे आणि पटकन होणारे असे. सकाळच्या घाईमध्ये आपण पटकन बनवायचं म्हटलं तर पोहेच असतात. आज मी पोहे बनवते, त्यासाठी मी पोहे चाळून घेतले, त्यानंतर पोहे व्यवस्थित निवडून घेतले आणि आता धुवून घेते. मी पोहे ना दोन पाण्याने धुवून घेत असते, कारण की ना त्याच्यामध्ये खूप पोह्यांचा भुगा वगैरे पडलेला असतो आणि धुवून घेतलं तर चांगलंच आहे. बऱ्याचशा बायका नाही का त्याच्यामध्ये फक्त पाणी शिंपडतात त्याच्यावरती, पण मी तसं नाही करत. मी ना डायरेक्ट दोन पाण्याने धुवून घेते पोहे. पण आपल्याला वाटेल की पोहे चिकट होता वगैरे किंवा काही, पण तसं अजिबात होत नाही. पोहे आपण तांदळ तांदळामध्ये जसं पाणी ओततो तसं पोह्यांमध्ये पाणी ओतायचं, फक्त चोळायचं नाही. पाणी ओतलं ना की तसंच पाणी ओतून लगेच ओतून काढायचं आणि दोन पाणी पोहे आपण व्यवस्थित धुवू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. पोहे एकदम मोकळे होतात आणि कितीही वेळ राहिले ना तरी पण पोहे तसले तसे राहतात, अजिबात टोटरा बसत नाही किंवा कोरडे पण होत नाहीत. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पोहे दोन पाण्याने धुवून बघा, पोहे एकदम मऊसूत राहतील, कितीही वेळ ठेवा तरी मऊसूत राहतील पोहे. तर आता मी ना पोह्यांसाठी कांदा कापून घेतला आहे. कांदा चांगला बारीक कापून घ्यायचा आणि त्यानंतर मी मिरच्या पण कापून घेतल्या आहे बारीक. सकाळच्या घाईमध्ये काही जर झटपट करायचं म्हटलं तर डोळ्यासमोर पोहेच येतात, दुसरं काही येत नाही. त्यामुळे मी आज पोहेच बनवते. सकाळी सकाळी घाई होती त्यामुळे मी आज पोहेच बनवलेत. पोहे बनवण्यासाठी मी गॅसवर गॅस चालू केला आहे, गॅसवरती कढई ठेवली आहे आणि मी दोन चमचे तेल टाकलं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ देते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि आता बारीक कापून घेतलेल्या मिरच्या टाकल्या आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकलेत. आता शेंगदाणे ना चांगले गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे चांगले, कारण की शेंगदाणे जर जेवढे जास्त तळले ना तेवढे छान लागतात पोह्यामध्ये. त्यामुळे पोहे पोह्यामध्ये शेंगदाणे टाकताना नेहमी चांगले खरपूस आणि गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदा नेहमी बारीकच कापायचा पोह्यांसाठी. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत मी परतवून घेतला आहे आणि आता त्यामध्ये मी हळद टाकले अर्धा चमचा. त्यामध्ये मी पोहे टाकते.
सगळे पोहे टाकून घेते त्याच्यामध्ये. सगळे पोहे टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, सगळे पोहे टाकून झाले. आता चांगलं मिक्स करून घेते मी खालची फोडणी वगैरे. हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचं. हे पहा, पोहे अजिबात चिकट होणार नाही किंवा त्याचा गोळा पण बनणार नाही. जरी आपण दोन पाण्याने धुतले तरी पण पोहे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा साखर टाकली आहे. साखरेमुळे छान चव बॅलन्स होते, त्यामुळे मी साखर टाकते. आता मीठ आणि साखर व्यवस्थित छान एकत्र एकजीव झाला पाहिजे अशाप्रमाणे हलवून घ्यायचं चांगलं. पहा, साखर वाफेमुळे विरघळून जाते. आता चांगलं मी हलवून घेतलं आहे चांगलं. आता दोन मिनटासाठी वाफ येण्यासाठी मी झाकण ठेवलं आहे. झाकून झाकण काढून घेते मी आता. पहा, छान झालेत पोहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. पोहे आपले रेडी आहेत. हे पहा, एकदम मऊसूत झालेत आणि अजिबात चिकट नाही किंवा गोळे गोळे पण नाही. पहा, छान आपले पोहे तयार आहेत. चला, मी बनवलेली पोह्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, पोह्यांसोबत मी असं ब्लॅक टी बनवला आहे.